मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर Sunday special मस्त की मटण बनवलं बोकडाचं आणि आईचा आणि माणसाचा उपवास आहे, त्यांच्यासाठी मटर पनीर केलं आहे आणि ताई पण येणार आहे. तर चला, मटर पनीर आणि मटन स्पेशल संडे. पनीर कटिंग करून घेतलेलं आहे आणि मटर ठेवले बॉईल करत, तेल तापत. तर मासी काय हा Sunday special मटर पनीर Sunday special असं का का काय नाही, दुसरं काय, दुसरा मेनू काय आहे?
पनीर. मटर पनीर.
दुसरा मेनू बघूया काय आहे. आणि मटन पण आणलेलं आहे, मस्त हळद लावून ठेवले आपण. तर आज Sunday special मटर पनीर आणि मटन पण दोन्ही पण रेसिपी बघायला भेटणार आहेत या व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू राहा. पनीर मस्तपैकी फ्राय होत आहे. तर गाडी सर्व्हिसिंगला पहिले देऊन येऊ. गाईस, तुम्ही पाहू शकता मितांशने घेतला आता बांगडा. पाहू शकता मितांश बांगडा कापताय. तिकडे बघ, फिश दाखव असा. काय काय कापतो तू बाबू? बांगडा. हा काप. आपला पनीर आहे तो फ्राय करून मस्तपैकी झालेला आहे आणि मटर मस्तपैकी बॉईल होते. आपला पनीर आहे तो फ्राय करून मस्तपैकी झालेला आहे आणि मटर मस्तपैकी बॉईल होते. मटर पनीर आपण बनवायला घेतो. तेल टाकलाय सगळं एकदाच
शिजून घ्यायचा. ग्रेव्ही करायची.
तर कांदा, टॅमॅटो, मिरची,
लसूण आला.
लसूण आला, ते एकदा शिजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर काय करायचं ते बघू आपण. पहिले शिजून घेऊया याला. मोठ्या मोठ्या साईजचा कापलाय, याची पेस्ट करू तयार आपण. मिक्सर, हँड मिक्सरने काम चालू करायला गलपाटला. मिक्सरने दिया धोका.
तुम्ही हात लावला म्हणून.
मी नाही ना, तुम्ही हात लावलेला. जिंदाबाद हँड मिक्सर. कोदाना शिजून झाला तर तो आता मस्त मिक्सरला लावून घेऊ, मस्त पेस्ट करू याची आणि पनीरसाठी ग्रेव्ही तयार होते आपली. मिक्सर, हँड मिक्सरने काम चालू करायला गलपाटला. मिक्सरने दिया धोका.
तुम्ही हात लावला.
मी नाही ना, तुम्ही हात लावलेला. जिंदाबाद. हँड मिक्सर, हँड मिक्सरने फायनली पेस्ट केली तयार. दम निघाला. चला, मटर पनीर बनवायला सुरुवात केलेली आहे. मस्त की पेस्ट रेडी केली. तर आता तेल टाकला मस्तपैकी. तर तेजपत्ता टाकला आहे थोडासा. आपली पेस्ट टाकून घेऊ. मिक्सरने दिला धोका, त्याच्यामुळं पेस्ट थोडी जाडच राहिली. ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. हिला शिजवून घेऊ. उकळा आला पेस्टला. तो कोरडा पूर्णपणे शिजवून घेऊ. त्याचा मसाला टाकून घेऊ, आपला आगरी कोली मसाला, हळद आणि थोडा गरम मसाला,
मटर पनीर मसाला.
मटर पनीर मसाला, मटर पनीर मसाला स्पेशल. नॉर्मली पाणी टाकला आणि गाठली मारली. मसाला शिजवून घेऊ. तर ग्रेव्ही मस्तपैकी शिजली. तर ओके, आता पनीर टाकून घेऊया.
मटर.
त्याच्यानंतर आता मटर टाकून घेऊ. मटर टाकून घेऊ आणि मटर पनीर आपला मस्तपैकी रेडी होत आहे. चला, गाठी मारून घेऊ आणि एक 10-15 मिनटं शिजून घेऊ आणि थोडासा सुका करू, म्हणजे ग्रेव्ही जरा जाड करू. आणि चवीनुसार मीठ. ते 10 मिनटात भेटू. मटर पनीर उकळ आलेला आहे. पुन्हा एकदा कुकरला लावा लागला. थोडंसं शिजला ना आता, त्याच्यामुळं होत आहे. पण आता चेक करते मनसी, बघू मनसी.
खाऊन बघा.
खाऊन बघू. ठीक आहे, ओके. तो मस्त शिजलेला आहे आता. आता टोपामध्ये काढून घेऊ. मस्तपैकी एक उकळा घेऊ आणि या साईडला डाळ पण रेडी होते. तर काय पाहू शकता तुम्ही, आपला मटण मस्तपैकी शिजलेला आहे. ओके, तर ब्लॉग आवडला असंच तर शेवटपर्यंत बघितलंच नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणूया तेल आणि हळद लावलेला त्याला.
तर चला, पहिले पहिले तेजपत्ता, तेजपत्ता टाकला आहे पहिले.
तेजपत्ता.
त्याच्यानंतर आपण कांदा, टोमॅटो, मिरची कटिंग केलेला. तर मस्तपैकी शिजवून घेऊ. तर कोदान आपला मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता आपण मसाला टाकून घेऊ. तर आपले सर्व मसाले घेतलेले आहेत, हळद, अख्खा मसाला, आगरी कोली मसाला आणि मटन मसाला एव्हरेस्ट. चला आता मसाला टाकून घेऊ. मस्त की कोदानला मसाला लावून घेऊ. नॉर्मल पाणी टाकू.
मटण पण टाका शिजल्यावर आणि कुकर लावायला येतो.
तर मस्तपैकी मसाला शिजून द्या. तर एक उकळा घेऊ थोडासा, त्याच्यानंतर मटण टाकू.
डबल आजारी पडते तो.
तर काटणी मारून घेऊ.
चेक करू.
थोडंसं पाणी आणि दोन शिट्ट्या घेऊ. दोन शिट्ट्यानंतर आपण चेक करू शिजलं आहे की नाही. कुकरचं ढाकण लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या झाल्या की आपण चेक करू.
कुकर.
बोले कुकर लावताना नीट लावत जा. करून झाला मस्तपैकी, मग डायरेक्ट शिजलेला, शिजून झालेला आहे.
बॉईल नाही, शिजून शिजून.
तर त्याच्यामध्ये आता आपण टाकू बटाट आणि वाटण पण टाकू. तर बटाट टाकलेला आहे, गाठणी मारून घेऊ. नॉर्मली पाणी, रसा जाडच ठेवायचा, वाटण टाकायचं, म्हणजे वाटण टाकलं जरा रसा जाड होईल. वाटण टाकलं जरा मस्त की घट्ट रसा होते. खोबरा मस्त की भाजलेला आहे. चला त्याचं वाटण करू. वाटण वाटून घेतो. तर वाटण पण वाटून झालेलं आहे, तर वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून घेतला, आता रस्सा मस्त घट्ट होईल. यो यो हिंटे इकडे तिकडे न सांगता जाते. थांब. एका साईडला भात पण रेडी होते आणि मटन भात भाकरी करून घेऊ. मटन आपला शिजलाय की नाही ते.
चेक करून घ्या. गरम गरम चटका बसला मस्तपैकी. चेक कर. तर चेक केला, थोडासा मीठ कमी आहे तर मीठ टाकून घेऊ आणि त्याच्यानंतर थोडासा एक 10 मिनटं ठेवू आणखी. पुन्हा एकदा कुकरला लावा लागला, थोडासा शिजला ना आता, त्याच्यामुळं होत आहे. पण आता चेक करते मनसी, बघू मनसी खाऊन बघू.
खाऊन बघा.
ठीक आहे, ओके. तो मस्त शिजलेला आहे आता. आता टोपामध्ये काढून घेऊ, मस्तपैकी एक उकोला घेऊ आणि या साईडला डाळ पण रेडी होते. तर काय पाहू शकता तुम्ही, आपला मटण मस्तपैकी शिजलेला आहे. ओके, तर ब्लॉग आवडला असंच तर शेवटपर्यंत बघितलंच नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. स्पेशल आपण काय काय बनवले ते बघूया, चला.
मटन, डाळ, जवळा,
मटन, जवळा,
मटर पनीर, भात, पापड, भाकरी.
मटर पनीर, भात आणि पापड आणि भाकरी, Sunday special.